पण फडके तर पाच पाच शर्ती हारायचे तरी शर्यती करायचे, हसून करायचे, त्यांच्यासारखा खेळ बी कोणी केला नसेल. तसे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आहे तर त्याला तो बैल तसा टाकलेला आहे, नामांकित पण टाकलेला आहे. असे खूप अंधेरात बैल आहेत, त्यांना वर आपण घेतले पाहिजेत. म्हणजे असे आलेले आहेत तर फेरे तर तोडू शकत नाही, म्हणजे असे आठ दहा दिवस आधीच फे फेरे झालेले आहेत, तर त्यामुळे तोडू शकत नाही. तोडल्याच्या नंतर मग माणसाच्या ते दुरावा निर्माण होतो. म्हणजे
नमस्कार मित्रांनो, उद्याचा पंचवीस तारखेचा मैदान आणि उत्साहाने मुंबईमध्येच पूर्ण घाटावरती देखील आहे. तर आपले दादा आपल्यासोबत उतरलेले आहेत, आपले मोठ्या मैदानाचे मोठे वस्ताद रायफल आणि सिकंदर. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार, एक असे नंदी आपल्या दावणीवर उतरल्यात ज्याने महाराष्ट्रामध्ये नाव केले आणि स्वतःचा एक वेगळा इतिहास रचले.
अभिमान अभिमान तर खूप आहे, पण आमच्या मनाने आमच्या मनाने आम्ही बोलू शकत नाही. पब्लिक सांगते बैल कसा आहे काय आहे.
असे नंदी आपल्या दाराशी आहेत आणि आपल्याला त्यांची सेवा करण्याचा एक मान भेटतो ते म्हटलं म्हटलं तरी काही कमी नाही. दादा काय म्हणणार?
सेवा तर आम्ही खूप करतो, सेवा इथे बी असते आणि वरती बी त्यांच्या घरी बी खूप असते. बैलांचे आता तुम्ही बघितले असेलच, आता आम्ही त्यांना शेकवायला घेतल्यात वगैरे, आणि रात्री बी आल्याच्यानंतर त्यांना आतमध्ये फॅन आहेत, खूप तिकडे बी म्हणजे खूप सेवा असते त्यांची, सेवेचे काय प्रश्नच येत नाही. आणि एखाद्या वेळेला पळायला कमी, महिन्यातून दोन या तीनच वेळा पळायला जाते, पण बैलांची धो धुणं वगैरे स्वच्छता बैलांची खूप असते, निगा खूप असते म्हणजे अशी बैलांची.
दादा कसं आहे ना, एखादी मोठी वस्तू अफाट सोनं असून दे मतलब नाही आपल्याकडे, परंतु ती जरी नंदी आहेत ना आपल्याकडे त्याने आपलं म्हणजे एक वेगळं अस्तित्व निर्माण करतात, त्याविषयी काय म्हणणार?
नंदी आता सर्वांच्याच घरी आहेत, चांगली चांगली बैल लोकांच्या घरी आहेत, सर्वच आता बैलांची निगा करतातच म्हणजे असं. पण आता ज्या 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 पदरने आपल्या आपल्या परीने सेवा करतात म्हणजे असं.
आपलं असं पैरच विरच नियोजन कसं होतं म्हणजे ते आता, कारण का कितीतरी असे कॉल येत असतील पैऱ्यासाठी.
पैऱ्यासाठी कोल खूप येतात, त्याला रायफलला तर खूप येतात. त्याच्या व्यतिरिक्त आता सिकंदरने नंबर केला, पण सिकंदरला पण कॉल खूप आहेत. संभाजीनगरहून बरेच फोन झाले, मला बी झाले, सचिन शेटला बी झालेले आहेत आणि चालूच आहेत म्हणजे कॉल आत्तापर्यंत, आज सकाळपर्यंत कॉल चालू होते काय काय, पण आता फेरे झालेले आहेत तर फेरे तर तोडू शकत नाही म्हणजे असे आठ दहा दिवस आधीच फे फेरे झालेले आहेत, तर त्यामुळे तोडू शकत नाही. तोडल्याच्या नंतर मग माणसाच्या ते दुरावा निर्माण होतो म्हणजे असं, तर त्यामुळे फेरे तोडू शकत नाही म्हणजे असं.
दादा तुम्ही म्हटलं दुरावा निर्माण होतं, कारण का काय सांगणार का या क्षेत्रामधून आपले माणसं असं जोपासणं हे आपल्याकडे कसं काय म्हणजे आपण सांगू शकतो ते विषय?
बघा, बैल आपला पलत असेल आणि एखादा फेरा आपल्याला थोडा उन्नीस वीसचा येत असेल तरी केला पाहिजे. का तर आज आज आपला पलतो तो उद्या त्यांचा पण पलणार आहे, किंवा त्यांचा जे तो बैल नाही पण दुसरा घेतल्यानंतर त्यांचा पडणार, आपल्याला पण गरज पडणार आहे.
तर काही काही असे अंधेरात बैल आहेत त्यांना बी उजेडा हाणणं आपल्याला गरजेचं आहे. पण फेरे केलेच पाहिजेत, त्यात नाराजी करून नाही चालत. हर माणसाला वाटतो का आपण टॉपच्या पैऱ्यात पळालो पाहिजे, पण त्यांना बी वाटतो जे खाली काही बैल अंधेर आहेत तर त्यांना वाटतो का आपण मोठ्या बैलात पळावा, तेव्हा ते बी वर येतील. आपण बी कोणाच्या त्या फेऱ्यात पळून आपण बी वर आलो आहे, तसे त्यांना वर आणले पाहिजेत आपण. असे खूप अंधेरात बैल आहेत त्यांना वर आपण घेतले पाहिजेत म्हणजे असे.
नक्कीच दादा, अ, एखाद्याचा नंदी अ, जर अ, पळत असेल तर त्याला आपण अ, आपला नंदी देणं अ, काय चुकीचं नाही ठरत, कारण का आपल्यामुळे कोणातरी गरिबाचं किंवा एखाद्याचा नंदी ज्याचा पळतो तो उजेड देण्याची शक्यता असते आणि जे म्हणतात ना चांगलं कर्माचं फल आपल्याला नक्कीच चांगलं लागतं.
प्रश्नच नाही, चांगलाच भेटणार. आपण एखाद्याला गरिबाला गरिबाचा बैल पळत असतो पण त्याला फेरे होत नाही. वायदी काही लोक वायदी वगैरे घेतात, त्यांची वायदी त्याची परिस्थिती नसते, पण त्याला दिला तर आपण त्याचा बैल उजेडात आणला तर एखाद्या वेळेला गरिबांनी बैल तो वर आल्याच्यानंतर विकला तर त्याचा घर पूर्ण त्याच्यावर त्या पैशात घर पूर्ण घर चालतो म्हणजे असं. तर असे काही बैल उजेडात आपण हाणली पाहिजेत म्हणजे असे.
दादा, अ, आपल्या दावणीला जे उ- टॉपचं नंदी उतरलं तर आपली काहीतरी अ, एक जिम्मेदारी असते, त्याविषयी काय म्हणणार? कारण का समोरचा अ, विश्वासाने आपल्याकडे नंदी पाठवतो आणि आपली त्याची निगा राखणे किंवा अ, त्याच्यावर जे काय म्हणजे आपलं समजून क- सर्व कर्तव्य पार पाडणे, काय म्हणणार त्याविषयी?
त्यांची माणसं तर येतात इथे, त्यांना माहिती आहे की इथे गेल्याच्या नंतर बैलाची सेवा काय असते आणि माणसाला बी त्यांना म्हणजे असं नाही का आल्याच्या नंतर आता त्यांना माझी स्वतःची लॉजिंग आहे, लॉजिंगवर त्यांना ए सी रूम झोपायला ठेवलेले आहेत मी. आणि बैलांना बी आतमध्ये म्हणजे गाड्या बाहेर ठेवून मी आतमध्ये बैलं बांधतो ॲक्च्युली. तर बैलांची निगा खूप इथे असते, त्याचा काही प्रश्नच येत नाही. म्हणजे त्यांना माहीत. आणि बैल आम्ही कोणाच्या घरी आतापर्यंत एखाद्या अड्ड्याला बैल गेला, एखाद्या वेळेला फायनल झाली नाही तर बैल सेमीला पळाल्याच्या नंतर फायनल नाही झाली तर बैल घरी आणतो तिथे, पण दुसरे फायनलला पळवत नाही. पण बैल आणतो, कोणाच्या घरी आम्ही बांधत नाही म्हणजे तिकडे घाटावर वर बैल डायरेक्ट वाईला वापस मागवतात, मग पळवत नाही. बरेच असे अड्ड्याला झाले का फाय सेमी फायनल झाली आणि अंधेरा झाला, फायनल दुसऱ्या दिवशी होती, पण बैल सीधे सेमी फायनल करून बैल डायरेक्ट घरी फायनलला पळवला नाही म्हणजे असं कोणाच्या घरी नाही ठेवत म्हणजे असं काही किस्से झालेले आहेत म्हणजे असे.
नक्- नक्कीच दादा, आपला नंदी आहे आणि आपण आपल्या अ, पोटच्या पोरासारखा आपण त्याला जपत असतो, त्याच्यामुळे त्याची जी काही काळजी असते, त्याची जी काही आपलं नियमावली असते ती आपण आपल्या जेवढं आपल्याकडून होतं तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करतो.
काळजी घेतलीच पाहिजे बैलांची.
अ, दादा, अ, काय म्हणणार होता? कारण का एक अ, आप- मुंबईमध्ये तीन फेऱ्याचं मैदान, कारण नक्कीच अ, प्रामुख्याने वर्षातून एकदा तरी भरतोच आणि मैदानाची तयारी कशी काय असणार आपली?
मैदानाची तयारी आमची तर खूप आहे, पण तीन फेऱ्याचे मैदान मुंबईमध्ये थोडेफार पडले पाहिजेत. का तर असे काही बैलं आहेत त्यांचा बी मुंबईचे बैलं काय काय आहेत तर त्यांना बी अंदाज भेटेल का आपली बैलं किती पळतात. बिंजोडला पळून एखाद्या गाडीची शर्यत होते, पण तीन फेऱ्यात पळाल्याच्या नंतर गट सेमी फायनल यात आपल्या बैलांचं काही काहींच्या बैलांचं किती वे हे आहे ते अंदाज भेटतो. काही पळवायलाच पाहिजे तीन फेऱ्याच्यात, तर एक अंदाज भेटतो म्हणजे ते.
नक्कीच अ, प्रत्येकाचा नंदी पलत असतो आणि कधी ना कधी अचानक एखादा नंदी उजेडात येतो तीन फेऱ्यामध्ये दादा, त्याविषयी काय म्हणणार?
तीन फेऱ्याच्या याचं उजेडात आल्याच्या ते हे बी वाढते ना, क्रेज वाढते आणि लोकांना माहीत पडते याची गती किती आहे, बैलाची हे किती आहे.
क्रेज पण वाढत
आता आम्ही जे आमच्या बैलांना दोघांना फेरे केले ते ओपन करत नाही, पण दोन्हीचे फेरे मोठे मोठे फेरे आहेत. जसे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताच आहे तर त्याला तो बैलच तसा टाकलेला आहे, नामांकित पण टाकलेला आहे. उद्या लोकांना दिसेल म्हणजे असं
नक्कीच एक गुपित ठेवलेलं आहेत पेरे, कारण का जो म्हणतात ना बिग ब्लास्ट मैदानामध्ये दिसेल आपल्याला का काय कोण असणार कोणाचा पैरा.
मैदानात दिसेल. हां,
आणि नक्कीच मुंबईमधलं मैदान नियोजन काय म्हणणार दादा, गेल्या वर्षी देखील झालेला होता, काय म्हणणार कसं असतं नियोजन?
नियोजन त्याही चांगला केला होता गेल्या वर्षी, पण आता उद्या आता मैदान उद्या तोच मैदान आहे का दुसरा मैदान आहे तिथे गेल्यावर समजेल कसा मैदान बनवला आहे. आता इथं काय बोलू शकत नाही, मैदानात गेल्याच्या नंतर समजेल आपल्याला मैदान कसं आहे, तेव्हा आपल्याला समजेल उद्याचं काय आहे.
नक्कीच. आणि आज का कधी आले आपले रायफल आणि सिकंदर घरी कधी आले?
रायफल सिकंदर काल संध्याकाळ काल रात्री अकरा वाजता आले, म्हणजे रात्री काल अकरा वाजता आले.
काल रात्री आले का? आणि कारण का एक दिवस दादा त्यांचा आराम देखील भेटला ना का दुसऱ्या दिवशी त्या पालण्याची त्यांच्या त्या स्टेजवर येऊ शकतात ते.
आराम प्रश्नच नाही.
आणि काय म्हणणार आज आपली टीमचा किंवा आपले जे जेवढं काही नातं संबंध आहेत ना या नंदींच्या साह्याने जोडलेले, त्यांचा सपोर्ट कसा आहे आपल्याला?
सर्वांना सपोर्ट, गावातली पोरं आहेत, नातेवाईक आहेत, नंतर भाचा आहे, भावाचा पोरगा असतो, आम्ही तर दोघंच आम्ही बघतो हे सर्व. आणि बाकी मा भाचा आहे, म्हणजे बिल्डिंगमधली मुलं आहेत, गावातली मुलं आहेत, खूप आता सपोर्ट आता रात्रीपासून रात्री साडे अकराला काही पोरांना फोटो टाकल्यावर शूटिंग टाकल्यावर लगेच साडे अकरा वाजता रात्री पोरं आले ते काही. तर आता उद्या तर सर्व जमा होतील सर्व.
बैलगाडा क्षेत्र हा एकाचा नाही तर परंतु पूर्ण टीमचा ग्रुपचा.
Team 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 पाहिजे. हा क्षेत्र करायचा तर कमीत कमी मोठी टीम पाहिजे. हा एक दोघा एक दोघाचं काम नाही आहे, कमीत कमी पन्नास जणांची जर टीम असली तरी कमी पडते एखाद्या वेळेला. मोठी टीम पाहिजे तर हा क्षेत्र केला पाहिजे.
नक्कीच. आणि दादा आत्ता कुठे आपल्या बिनजोडला मैत्रीचं मैत्रीपूर्वक शर्यती बघायला भेटतात आपल्याला, काय म्हणणार आपल्या म्हणजे नंदींच्या द्वारे मैत्री कशी जोपासावी?
तुम्हाला मगाशीच बोललो ना का फेरे एकमेकाची शर्यत बी केली पाहिजे, फेरे बी केले पाहिजे, एखाद्या गरिबाला बैल बी दिला पाहिजे, तर हा क्षेत्र चालणार, नाही तर हा क्षेत्र चालत नाही. गरिबाच्या गरिबाची बैल चांगली चांगली पळतात पण त्यांना फेरे होत नाही, त्यांना दिले पाहिजेत म्हणजे असं, तेव्हाच हा खेळ चालणार म्हणजे असं.
दादा आज रायफल आणि सिकंदर आपल्याकडे दा आपल्या दावणीला उतरतात आणि ज्या रीतीने आपण ज्यांची सेवा करतो ना तसंच उद्या कोणाचा जरी म्हटलं म्हणजे मुंबईमधून का होईना कोणाचा पैऱ्यासाठी किंवा असं कॉल आला तर काय म्हणणार, म्हणजे काय पुढचं नियोजन कोणाच्या हातात असतं आपला?
ते आमच्या दोघांचे सचिन शेठ आम्ही दोघे करतो नियोजन, पण मुंबईत एखादा बैल कुठला पळता मला जे विचारतात, चौकशी करतात माझ्याकडून कसं काय आहे, मग मी मी काही मुलांना चौ विचारतो म्हणजे असं कसं काय, मग पुढचा तो नियोजन होतो म्हणजे असं. आणि वरचा असलं तर ते काय एकामेकाला विचारूनच नियोजन होतात म्हणजे असं. घाटावले असो या आता काही संभाजीनगरचे बैलं पळतात, तिकडून बी येतात. आता काल मला बीड जिल्ह्यातून फोन आला होता. बीड जिल्ह्यात एक चांगला ब- वासरू पळतो आहे, उद्याच्या अड्ड्याला आहे, पण आमचे फेरे झाले होते. तर काल तो काल संध्याकाळ परत फोन करतो, रात्री ब संध्याकाळ परत बोलत होता, शेठ तुम्ही फेरा तुमचा झाला असेल तर कॅन्सल करा, आपण बैल पळू. पण मी बोला फेरा झालेला आहे. का तर त्याने बी आता नामांकित एक गाडी मारली होती, नामांकित गाडी मारली होती. तर तो बोलत होता, शेठ ती अशी अशी फलानी गाडी मारली आहे मी, पण मी बोललो ना आता झालेले फेरे आहेत, नाहीतर आम्ही ते त्या बैलात बी आम्हाला नाही पळणार, म्हणजे पुढच्या मैदानात आम्ही पळणार त्या बैलाच्या जोराला आम्ही, म्हणजे असं ते झालेलंच आहे म्हणजे असं.
दादा नक्कीच, म्हणजे तुम्ही जे म्हणतात ना का एकदा आपण शब्द दिला का शब्दाचा पक्का आहे, कारण का आता बैलगाडा क्षेत्रामध्ये ना कितीतरी जण म्हणजे बाईटमध्ये देखील बघितलं होतं का आज पैरा होता पण अर्धे रात्री देखील कॅन्सल केल्या जातात, पण कुठेतरी आपण त्या सर्वांना म्हणजे आपल्यापासून सुरुवात करत आहे का जे शब्द दिले शब्दाचं पालन करण्याचा.
कॅन्सल केल्याच्या नंतर त्यात खूप दुरावा होतो, हे होतो, दुरावा निर्माण होतो. का तर ऐन टायमावर एक त्या समोरच्याला बैल बी भेटत नाही, मग आपल्याला भेटतो, आपण त्यांचा कॅन्सल करून आपण दुसरा करतो, पण समोरच्याला फेरा होत नाही, तर ते गलत आहे. ठीक आहे, तुम्हाला एखादा फेरा आला आहे अचानक तर तुम्ही दुसऱ्या मैदानाला करा, पण जो जमला आहे आपला तो तो कॅन्सल करू नका, याची काळजी घ्या सर्वांनी म्हणजे असं.
नक्कीच. आणि काय म्हणणार, कारण का उद्याचं मैदानाचं नियोजन जशा रीतीने होईल, काय कसं काय असणार आपलं मैदानामध्ये, किती वाजता जाणार आपली गाडी इथून
आम्ही सकाळी आठ वाजता बैल काढू इथून, आठ हो सात सात आठ वाजता, सात वाजता तरी बैल निघतील, म्हणजे सावलीत बैल बांधायला म्हणजे.
सकाळी?
मग तिथे बघू आता किती वाजता मैदान चालू करतो. मैदान चालू होतं तर दहा साडे दहा अकरा वाजतीलच म्हणजे, मग बैल आम्ही सात वाजता नेऊन बांधू म्हणजे.
नक्कीच दादा, आणि आपल्याला उद्याच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. असंच आपला नंदी आहेत ना नाव करत राहावं. आणि याच्या व्यतिरिक्त दादा काय दावणीला नवीन खरेदी विरेदी उतरण्याचा काय विषय असणार का?
नवीन खरेदी चालले आमचा, मध्ये एक व्यवहार चालू होता, पण मैदानाचाच व्यवहार चालू होता, पण व्यवहार झाला नाही तो म्हणजे असा. मैदानाचा सेमीला बैल चांगला पळाला होता, वासरू होतं, पण ते मोठी खरेदी होती, पण ते व्यवहार नाही झाला म्हणजे असं.
नक्कीच. आणि दादा बिंजोडला आपल्या तीन फेऱ्यानंतर बिंजोडला आपल्याला नंदी बघायला भेटेल का?
प्रश्नच नाही. नऊ तारखेला, या नऊ तारखेला दहावीच्या मुलाची परीक्षा चालू आहे, पुतण्याच्या मुलाची परीक्षा चालू आहे, तर बघू नऊ तारखेचं नियोजन नाही झालं तर पुढच्या मैदानात आम्ही बिंजोडला या मार्चला मार्चला बैल उतरू म्हणजे असं.
नक्कीच, म्हणजे बिंजोडला पण आपल्याला, कारण का कसं आहे असं प्रत्येकाला टॉपच्या नंदी ना बघण्याची आवड आवड असतं, आणि ज्या नंदी एखाद्या मैदानात बिंजोडला देखील जेवढे चांगले नंदी येतील ना तेवढी एक क्रेज वेगळी पब्लिसिटी पण वाढून जाते, त्याच्यामुळे मैदानाची पण पब्लिसिटी वाढते.
प्रश्नच नाही. आता मी सव्वीस जानेवारीला ही दोन बैलच होती, एक पुण्याहून बैल मागवला होता, तो रायफलच्या गळ्यात पळवला मी गुरु म्हणून, आणि एक संभाजीनगरहून ओमकार म्हणून बैल उतरवला होता, पण तो चान्स आम्हाला भेटले नाही, सिकंदरच्या गळ्यात पळवायचा होता. आम्ही अचानक पाल्याचे बादलवाले बोलले की आम्हाला बैल द्या, मग त्यांना बैल देऊन आम्ही ती शर्यत केली आम्ही.
नक्कीच, कारण का बिनजोडला आपण आहे ना रायफल आणि सिकंदर खूप वेळा मा- बिनज मुंबईमध्ये बिनजोडला बघितलेलं आहे आणि किती असं नाही का कितीतरी वेळा पराभव देखील झाले आहेत, आ- परंतु पराभवाला खचून न जाता अ, विजयाचा गुलाल देखील मुंबईमध्ये घेतलेला आहे दादा.
पराभव हा हार जीत तर सर्वांची होते, आपणच जिंकत राहणार असा नाही आहे. पराभव हा जीत आहे तर तिथे पराभव आहे, पराभव आहे तर ते जीत आहे. हार जीत तर होतच राहते. हा हरलो म्हणून आपण खेळ बंद करत असं नाही आहे. तर उन्नीस बीस होतात, शर्यती करत राहायचा कुठेतरी. आता मोठे मोठे आणखी आपल्या पेशात काही मोठे मोठे होते, पाच पाच श- फड पंढरे फडके तर पाच पाच शर्ती हारायचे तरी शर्यती करायचे, हसून करायचे, त्यांच्यासारखा खेळ बी कोणी केला नसेल. तर असे शर्यती करत राहायचे, कुठेतरी आपल्याला हार आहे तर जीत होणार आहे, एक ना एक दिवशी आपल्याला जीत होणारच आहे.
आणि जसे रीतीने सांगितलं आपण दादा का आपले पंढरी शेठ फडके अ, कुठेतरी कमी वाजते प्रत्येक मैदानामध्ये को
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. त्या माणसासारखा व्यक्ती आता आपल्या स- अड्ड्या शर्यती क्षेत्रात होणं लय मुश्किल आहे. म्हणजे तर ती व्यक्तीच वेगळी होती, किती वेळा हारले तरी ते हसत जायचे, हसत यायचे मैदानात. तशी व्यक्ती आता डबल नाही होणार म्हणजे असं.
कारण का असे कितीतरी आपले बैलगाडा मालक अ, आज अ, म्हणजे स्वर्गवासी झाले आहेत, कारण का खूप असे नामांकित जा
हो ना, मग ना आपले पडलेगावचे विष्णुशेठ स्वर्गीयवासी झाले, देसाईचे आता हे झाले, असे नामांकित छकडेवाले एक दोन वर्षात आपले चांगले चांगले गेले आपल्याला सोडून. म्हणजे
परंतु मित्र दादा का आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये ना जे म्हणतात ना ते स्वर्गवासी जरी झाले तरी परंतु त्यांचे नाव त्यांच्या मनामध्ये आपले प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांची एक आठवण राहू रा- राहून गेली.
राहून आठवण कायमची राहणार आहे. हा शतके आहेत ते आयुष्यभर त्यांची आठवण राहणार आहे म्हणजे.
दादा धन्यवाद. तर आपल्या पुढच्या वाटचालीस आणि नक्कीच उद्याच्या मैदानासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा, का जेणेकरून आपला नंदी प्रत्येक उद्याच्या मैदानामध्ये गुलालामध्ये राहील हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.
धन्यवाद.